हाय, नमस्कार सगळ्यांना. शुभ्रा, शुभ्राचं आमच्या हका पांघरून कसं झालंय घाणशी.
या जेवायला सगळेजण.
<laughs> आप्पाचं चाललंय जेवायचं होय.
हम्म.
लय दिसत ना आप्पा व्हिडिओ आहे तर आपणला सकाळ उठलं की काम असतं ती पाच संध्याकाळपर्यंत होय.
हम्म.
आठ नऊला आपलं रानात गेलं की डायरेक्ट संध्याकाळी पाच सहालाच घरी यायचं. तर व्हिडिओ काढून सोडून होतो, उशीर होतो. आज जरा लवकरच काढलाय कारण की मग टाकाय ऊन लय लागतंय. आता कपडे धुवायची आणि लगेच व्हिडिओ सोडायचा होय. शुभ्रा हाय हाय म्हण ग. शुभ्राजी आमच्या दहा वाजता गुड मॉर्निंग झाली या.
जांभळ्या देते.
<laughs> पांघरून न्यायचे तिथे धुवायला, पण पांघरून काय ती दे नाही धुयासाठी म्हणून मग.
टावेल काय दुया द्याय ना. हम्म?
हाय का नाही बाळ? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग हसती. शुभ सकाळ, शुभ सकाळ. चला तर ती आता झोपीतनं उठली, चहा पिली, चहा आणि दूध, आणि इथं आप्पापाशी बसली आहे शेजारी. तिचं ना आप्पाचं लय जमतं, सारखं फिराय जाते है का नाही. रात्री तर साडे अकरा वाजेपर्यंत खेळत होती होय शुभ्रा? कोण खेळत होता आप्पा बर आजी बर? मी खेळत होती का का तू खेळत होती? काही तर अशी बसली आहे निवांत बाहेर. सकाळ सकाळ दहा वाजेपर्यंत गार लागतं आणि दहा वाजून झाल्या की असलं ऊन लागतंय. दहा वाजाय म्हणजे साडेनऊ वाजले ते. आईंचं चाललाय स्वयंपाक, मला धुवायचेत कपडे, गुरांना पान दावायचं होय.
हम्म.
मस्त अशी हो का बाजरीच्या भाकरी, मेथीची भाजी.
स्वयंपाक आहे माझ्याकडे म्हणल्यावर काय करायचं आपलं कवा तरी.
स्वयंपाक बसून बसून स्वयंपाक करायचा होय.
हम्म. आता कवा तरी करून घ्यायचा.
अ
झालं स्वयंपाक आता. नुसतं मेथीची भाजी भाकरी केल्या.
झालं आता कामच झालं होय.
हम्म.
आईला कॉन्ट्रॅक्ट दिले ती चहा भाकरी आणि भाजी. सकाळची एवढी तीन कामं आणि संध्याकाळची तेवढी तीन कामं होय.
हा.
बाकीचं मग गुरांना वैरण ती, कारण की चालल्यावर त्यांचं पाय दुखतात बरोबर का हो?
मग काय.
वज घेऊन चाललं की पाण्याच्या बादल्या परत भुसकाट असं चालल्यावर पाय दुखतं, त्याच्यामुळं आपलं निहार काम दिलंय बसून करायचं. बसून बसून हा बसून.
हम्म.
तू करते का भाकरी? भाकरी करते का? कुठं येऊ, कुठं येऊ? वडापाव खायावे. आणि कुठे आहे वडापाव? बस म्हणती मला. वडापाव खाया का? हम्म बाय बाय कर सगळ्यांना.
वडापाव कोण आणायचं?
बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा म्हण ग. बाय बाय म्हण ग. सबस्क्राईब करा म्हण ग. लाईक करा म्हण ग. बाय बाय, गुड नाईट म्हण ग. गुड नाईट नाही म्हणा, गुड मॉर्निंग झाली आता. शुभ सकाळ.
हा, शुभ्राला आमच्या बोलायला शिकवतो आम्ही व्हिडिओत, म्हणजे व्हिडिओ काढायचं टेन्शन नाही. तिला म्हणलं व्हिडिओ काढ चिऊ सारखं, अनुष्का, ज्ञानेश्वरी, अण्णा कशी व्हिडिओ काढतात तसं तू पण काढायचा. हो अनु वय, अनु वहिनी,
अनु अनु
वहिनी,
उनी ती
चिऊ वहिनी,
अनु
<laughs> ज्ञानू
ननु
वहिनी,
अनु नु
अण्णा दाजी.
लादे
अनुच लई याड भरलं, तिला शिकवतोय बोलायला.
अनु अनु
मोठी आत्या, छोटी आत्या, अनु
अनु
अनु वहिनी.
अनु
वहिनी म्हणायचं पुढं. अनु वहिनी, ज्ञानू वहिनी, चिऊ वहिनी, अण्णा दाजी, छोटी आत्या, मोठी आत्या, छोटा मामा, मोठी मामा, मोठं मामा होय.
गु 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 अकु
परत अजून बापू, आत्या. तू म्हणते का आजी बापू? हम्म सगळं बोलायला शिकायचं हो.
अम्बु अनु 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 अनु
<laughs> अनु कुठे वे? अनु का चढला? अनु वहिनीला व्हिडिओ बघायला सांगू आपण. हा शुभ्रा म्हणा अनु अनु म्हणती साक.
अनु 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 नुनी
वहिनी वहिनी, अं, शुभ्रा, अमोल, <laughs> शुभ्रा आम आ काय फटा?
दुबा ददा बट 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 पाटू नु अन का ब आ द वा do the
आजोबा, कॅडबरी आजोबा,
आ ड अ ड ड ड
मामा मामा.
प प ड ड ड ड.
चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला सांगा व्हिडिओ. आज सकाळ सकाळ काढला छान असा व्हिडिओ. कपडे धुवून टाकते, ऊन लागतं परत न लय, आणि व्हिडिओ सोडायला. Bye bye. आता परत आली तो का बोलवायला, म्हणती य.